आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाणी टंचाई बाबतच्या नागरिकांच्या अडचणी तत्परतेने सोडवा, विभागीय आयुक्त दिलीप गावडे. विभागीय आयुक्तांचा पाणीटंचाई व पाणीपुरवठ्याबाबत थेट संवाद. संवाद मराठवाड्याशी उपक्रमांतर्गत आठही जिल्ह्यातील नागरिकांनी मांडल्या अडचणी. लातूर, दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. टंचाईग्रस्त गावात नागरिकांना पिण्याचे पाणी कमी पडणार नाही याची दक्षता संबंधित जिल्हा प्रशासनाने घ्यावी. पिण्याच्या पाण्याला सर्वोच्च प्राधान्य देत ज्या ठिकाणी टँकरची मागणी होईल त्या ठिकाणी टँकरने पाणी पुरवठा सुरू करावा. पाणी टंचाईबाबत नागरिकांच्या अडचणी तत्परतेने सोडवा, असे निर्देश विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी आज दिले. विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांच्या संकल्पनेतून संवाद मराठवाड्याशी हा उपक्रम सुरू करण्यात आला असून त्याअंतर्गत आज ऑनलाईन वेबिनारचे आयोजन करण्यात आले. या वेबिनारमध्ये विभागीय आयुक्त श्री गावडे यांनी पाणीटंचाई व पाणीपुरवठा या विषयावर विभागातील नागरिकांशी थेट संवाद साधला. यावेळी अपर आयुक्त विजयसिंह देशमुख, अपर आयुक्त डॉक्टर अनंत गव्हाणे, अपर आयुक्त खुशालसिंग परदेशी उपस्थित होते. वेबिनारमध्ये लातूरचे निवासी उपजिल्हाधिकारी केशव नेटके, तहसीलदार, गट विकास अधिकारी, कार्यकारी अभियंता, ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी सहभागी झाले. विभागीय आयुक्त श्री गावडे म्हणाले, आपल्या जिल्ह्यात निर्माण होणाऱ्या संभाव्य पाणी टंचाईच्या अनुषंगाने नियोजन करताना पिण्याच्या पाण्याला प्रथम प्राधान्य देण्यात यावे. पाणी टंचाई निवारणार्थ उपाययोजना करताना कमी कालावधीच्या व दीर्घकालीन अशा दोन्ही उपाययोजनांचे सूक्ष्म नियोजन करावे. आज नागरिकांनी मांडलेल्या पाणी टंचाईच्या अडचणी प्राधान्याने सोडवा. ज्या गावात टँकरची मागणी आहे तिथे प्राधान्याने टँकर उपलब्ध करून देण्यासंदर्भात प्रशासनाने कार्यवाही करावी, असे निर्देश त्यांनी दिले. आपल्या जिल्ह्यात ज्या गावात सातत्याने टँकर लागतात तिथे पाणी पुरवठा योजनेबाबतचा आराखडा तयार करून त्याची अंमलबजावणी करावी. पिण्यासाठी ठेवण्यात आलेला राखीव पाणीसाठ्याबाबत दक्षता घ्यावी. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने आगामी कालावधीत आपल्या योजना गतीने पूर्ण केल्या तर टँकर व विहीर अधिग्रहण करण्याची गरज भासणार नाही. महानगरातील पाणी वितरणाबाबतचे नियोजन वेळापत्रकानुसार करावे. यामध्ये पाणी वितरणात जास्त अंतर असणार नाही याची दक्षता घेण्याबाबतही सूचना विभागीय आयुक्त श्री गावडे यांनी केल्या.